नमस्कार, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर मी आज आपल्या पुढे संपूर्ण माझ्या फॉर्मचं दाखवण्याचं कारण आपण येऊन स्वतः भेट देऊ शकता. माझ्या क्रांती बायोटेक फॉर्मवर जे दोन्ही साईडला आपल्याला नारळ दिसेल. मित्रांनो, ही नारळातली अतिशय डॉफ आणि 2.5 वर्षामध्ये याला फळ येणारी ही व्हरायटी आहे. ही मलेशियन ग्रीन डॉफ आपण बघू शकता. मलेशियन ग्रीन डॉफ आहेत. या साईडला आपण बघू शकता हा जो आंबा आहे हा स्वीट काटीमन, जगातला अतिशय गोड आणि चविष्ट असा हा आंबा कच्चा असताना गोड आहे आणि पिकल्यानंतर सुद्धा अतिशय गोड आहेत. याची लागवड जी आहे ती 10 बाय 2.5 फुटावर आहेत. खूप डेन्स लागवड आहेत. एवढ्या डेन्स लागवड करण्याच्या मागं, अतिघन लागवड करण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना आमच्या फॉर्मवर मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांना नवीन पद्धतीची माहितीची जाण होण्यासाठी आज फॉर्मवर भरपूरशा झाडांना बहार आलेला आहे. आम्ही काही झाडांचा बहार तोडून टाकतोय, कारण आम्हाला भविष्याच्या हिशोबाने फॉर्मवर आम्हाला सगळ्या गोष्टी दाखवाव्या लागतात. बाजूला जो आंबा आहे तो नुरजा आंबा, ज्याचं वजन 5 किलोच्या जवळजवळ येतंय. हा नुरजा अतिशय गोड, प्रतिफळाचं वजन हे 5 किलो असतं. आपण बघू शकता या आंब्याला सुद्धा आमच्याकडे बार आलेला आहेत. एक दोन नव्हे आहेत आमच्याकडे मदर प्लांट्स. प्रत्येक व्हरायटीचे मदर प्लांट्स आमच्याकडे 200 ते 400च्या याच्यात लागवड आहेत. त्यानंतर येतो आहे red banana mango all time. हा जगातला अतिशय गोड थायलंडमधली ही व्हरायटी आहे, red banana all time mango. याला आपण फ्लॉवरिंग बघू शकता, प्रत्येक झाडाला याला फ्लॉवरिंग आलेली आहे आणि हा ऑल टाइम असल्यामुळे याला 12 महिने सतत फळं लागणं चालू असतात.
त्याच्यानंतर येतो आहे नारळामध्ये गंगाबर्धन. ही भारतातली डॉफ व्हरायटी आहे आणि ही सुद्धा आमच्याकडे याची लागवड झालेली आहे. आम्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला लावले त्याच्यासाठी की आमच्या बगीचाला थोडी शोभा यावी. त्यानंतर येतो आहे रेड बनाना थाई. हा वर्षातून एकदा येणारा सीडलेस मँगो आहेत. याला सुद्धा आमच्या प्लांटवर फ्लॉवर्स आलेले आहेत. मी हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकचा फॉर्म येऊन बघू शकाल. काही लोक म्हणतात की आम्हाला व्हिडिओ सेंड करा. आम्ही यूट्यूबवर आहोत, फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने. हा आहे येलो बनाना मँगो. याला सुद्धा फ्लॉवरिंग येणं स्टार्ट झालेले आहेत. हा थायलंडमधले व्हरायटी आहे, अतिशय गोड आणि चविष्ट आहे. बघा मित्रांनो, याला पण फ्लॉवरिंग येत आहे, ब्रांचिंग येत आहेत. त्यानंतर आता मी दाखवतो हिमसागर आंबा. हा अतिशय गोड भारतातली अशी व्हरायटी आहे, अतिशय गोड आणि चविष्ट. याची सुद्धा आम्ही इथे लागवड केलेली आहे. आपण बघू शकता, प्रत्येक व्हरायटीचे आमच्याकडे मदर प्लांट्स आहेत. आता मी दाखवतोय हा फजली आंबा आहेत आणि चौसा. ही चौसाची व्हरायटी आहे. भारतातली ही अतिशय लोकप्रिय अशी चौसा व्हरायटी आहे. याची लागवड आमच्याकडे झालेली आहे. याला ब्रांचिंग पण येणं चालू झालेलं आहे. त्यानंतर ही आता शेवटची व्हरायटी आहे फजली. भारतातली अतिशय गोड आणि रसाळ आंब्याची व्हरायटी आहे फजली. आमच्याकडे संपूर्ण जगातल्या अतिशय महागड्या व्हरायटी आहेत, त्यांचं संपूर्ण कलेक्शन आहे. आपण डोळ्यांनी येऊन स्वतःच्या डोळ्याने बघू शकता. ही आहे मल्लिका व्हरायटी, भारतातली दुसरी हायब्रिड, 1982 मध्ये निघालेली. इंडियन कौन्सिल ॲग्रिकल्चर रिसर्च यांनी डेव्हलप केलेली ही मल्लिका व्हरायटी आहे. हायब्रिड आहे, सीडलेस व्हरायटी आहे.
ही केसर व्हरायटी आहे, अतिशय लोकप्रिय गुजरातमधली. मी आपणास दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून प्रत्येक फळपिकाकडे वळावं. ही आपली ट्रॅडिशनल व्हरायटी जी आहेत दशहरी, आपण बघू शकता. हिचा सुद्धा लागवड आमच्याकडे आम्ही ठेवलेल्या आहेत. Mother plants, original mother plants आहेत आमच्याकडे. आंब्यामध्ये आमच्याकडे भरपूरशा व्हरायटी आहेत. सोबतच मित्रांनो, ही आहे की लंगरा.